शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. महाराष्ट्राच्या हवामानात सध्या मोठे बदल घडत आहेत. कुठे दिलासादायक पाऊस तर कुठे कोरडे वातावरण. आज 18 जुलै सकाळचे 9 वाजले आहेत. येत्या 24 तासांत आपल्या राज्यातील हवामान कसे असेल याचा सविस्तर आणि सोप्या भाषेत अंदाज घेऊन मी आले आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचा हवामान अहवाल. सध्याची हवामान प्रणाली समजून घेऊया. हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र, ज्याला आपण डिप्रेशन म्हणतो, ते सध्या आपल्या राज्यापासून दूर मध्य प्रदेशच्या उत्तर भागांमध्ये सक्रिय आहे. त्यामुळे पावसाचा मुख्य जोर हा त्याच भागात टिकून आहे. मान्सूनची जी आस रेषा, मान्सून ट्रफ आहे, ती उत्तरेकडे सरकलेली आहे. यामुळे राज्यात सर्वत्र मोठ्या आणि जोरदार पावसाची शक्यता सध्या कमी आहे. मात्र स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन काही ठिकाणी गडगडाटासह पावसाच्या हलक्या सरी बरसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज सकाळच्या सॅटेलाईट इमेजेसनुसार राज्यात कुठेही मोठ्या पावसाचे ढग दिसत नाहीत, पण अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण मात्र कायम आहे. विशेषतः जालना आणि परभणीच्या काही भागांमध्ये ढगांची दाटी जास्त दिसत आहे, पण तिथेही फक्त हलक्या सरीच पडत असतील. त्यामुळे सध्या तरी राज्यात जोरदार पावसाची स्थिती नाही. आता पाहूया येत्या 24 तासांमध्ये महाराष्ट्राच्या कोणत्या भागांत पावसाची शक्यता आहे. या भागांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. राज्याच्या दक्षिण आणि पूर्व भागातील काही जिल्ह्यांमध्ये आज गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच सातारा आणि सांगली जिल्ह्यांच्या पूर्व भागातही पावसाची शक्यता राहील. मात्र हा पाऊस सर्वदूर नसून ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात असेल, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. या भागांमध्ये स्थानिक ढग जमल्यास पाऊस. मध्य विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजेच नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या ठिकाणी जर स्थानिक पातळीवर ढग जमा झाले तरच थोडा गडगडाट किंवा हलका पावसाची शक्यता आहे. अन्यथा या भागांत विशेष पावसाचा अंदाज नाही. कोकण आणि घाटमाथ्यावर काय स्थिती? दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर उत्तर कोकणातील पालघर, ठाणे, रायगड तसेच पुणे आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी एखादी हलकी सर येऊ शकते. या भागांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज. राज्यातील अनेक भागांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच नाशिक, अहिल्यानगर म्हणजेच छत्रपती संभाजीनगर आणि पुणे जिल्ह्यांच्या बहुतांश भागांचा समावेश आहे. सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांच्या मध्यभागातही हवामान कोरडेच राहील.
थोडक्यात सांगायचं झाल्यास, राज्यात आज पावसाची शक्यता विखुरलेली आहे. मुख्यत्वे पूर्व विदर्भ आणि दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी सरींची शक्यता आहे, तर उर्वरित बहुतांश महाराष्ट्रात हवामान कोरडे किंवा केवळ ढगाळ राहील. त्यामुळे आपल्या भागातील स्थानिक वातावरणावर लक्ष ठेवूनच दिवसाचे नियोजन करावे. महत्त्वाची सूचना. शेतकरी मित्रांनो, हवामानातील असे महत्त्वपूर्ण बदल आणि दररोजचे महत्त्वाचे अपडेट्स थेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर क्लिक करा आणि आत्ताच आमच्या ग्रुपवर सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच हवामान आणि शेतीविषयक बातम्या सातत्याने घेऊन येत राहील. सुरक्षित रहा, सतर्क रहा. धन्यवाद.